त्या ज्या प्रभागामधून निवडून गेल्या 3 वेळा 100% शिक्षणाला प्राधान्य दिलंच गेलं पाहिजे.
एवढे आरोप होतात तरी शांत का?
त्या प्रभागामध्ये गेली 5 वर्ष ढुंकून सुद्धा लोकांकडे बघितलं नाही, त्यांच्या समस्या सुद्धा जाणून घेतल्या नाही. 100% गॅरंटी मला आहे. त्यामुळे अनुभव आणि शिक्षण या दोघांची सांगड, कारण का थेट नगराध्यक्षपद किंवा नगराध्यक्षपद हे कर्जतचं प्रथम नागरिक मानलं जातं.
नमस्कार, मी प्रथमेश कुडेकर. आपण पाहताय karjat superfast. सध्या आपण बघतोय karjat शहरामध्ये सगळीकडे निवडणुकांची धामधूम सुरू आहे. अनेक राजकीय पक्ष मैदानात उतरलेत. mahayuti विरुद्ध परिवर्तन विकास आघाडी एका नव्या जोशानं आमने सामने. विधानसभेला असलेले चित्र कुठेतरी नगरपालिकेच्या विरोधकांच्या तोंडून उमटणार हे चित्र स्पष्ट असलं तरीसुद्धा आता शिवसैनिक त्या चित्राला कसं रोखणार याच्याकडे सर्वांचं लक्ष आहे. या सर्व गोष्टींवर चर्चा करण्यासाठी, महायुतीची वाटचाल लक्षात घेण्यासाठी आपण आज एक विशेष चर्चासत्र घेतोय. अभिषेक दादा, तुमचं स्वागत आहे या चर्चासत्रात.
नमस्कार.
महायुतीच्या प्रचाराला वेग आलाय. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर स्वाती लाड यांच्यासह सगळेच नगरसेवक पदाचे उमेदवार मोठ्या हिमतीनं मैदानात उतरलेत, त्यांचा प्रचार करतायत. नागरिकांचा एकंदरीत प्रतिसाद कसा आहे?
महायुतीच्या माध्यमातून आमदार karjat खालापूर विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे आणि माजी आमदार सुरेशभाऊ लाड आणि महायुतीचे सर्वच पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली ही निवडणूक लढवली जाते. आणि खऱ्या अर्थाने जी पारंपरिक युती जी म्हटली जाते, शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि RPI या तिन्ही पक्षांच्या माध्यमातून ही निवडणुकीला आम्ही सगळेच जण सामोरे जात आहोत. आणि तुम्ही जर खालच्या लेवलला किंवा ग्राउंड लेवलला जर तुम्ही प्रचाराच्या माध्यमातून बघितला तर महायुतीच्या थेट उमेदवारापासून, थेट नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारापासून ते खाली प्रभागांच्या उमेदवारापर्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद हा नागरिकांचा या माध्यमातून मिळतोय. आणि खऱ्या अर्थाने सगळे सुशिक्षित उमेदवार आमच्याकडे आहेत, त्यांना अनुभवसुद्धा आहे. काही लोकांचा जनसामान्यात किंवा सर्वांचाच सर्वसामान्य लोकांपर्यंत त्यांचा दांडगा संपर्क आहे आणि या संपर्काच्या जीवावर आणि या विकास कामांच्या जीवावरच ते मतदान मागतायत. आणि खऱ्या अर्थाने महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना आणि किंवा उमेदवारांना चांगल्या पद्धतीने लोकांचा प्रतिसाद मिळतोय आणि तो मतदानाच्या माध्यमातून सुद्धा मिळेल.
आता मधल्या काळात काही दिवसांपूर्वी एक वाद प्रकर्षानं जाणवत होता, सुशिक्षित अशिक्षित किंवा सुशिक्षित उमेदवार आणि अनुभवी उमेदवार याच्यामध्ये आपलं वैयक्तिक काय मत आहे? राजकारणामध्ये शिक्षणाला प्राधान्य दिलं पाहिजे की नाही?
100% शिक्षणाला प्राधान्य दिलंच गेलं पाहिजे. शहरी भागातलं राजकारण आणि ग्रामीण भागातलं राजकारण या दोन्ही राजकारणाच्या समीकरणामध्ये फरक असतो. त्यामुळे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होत असताना त्याला एक प्रचार करण्याची यंत्रणा आणि प्रचाराचं माध्यम किंवा विकासाचं माध्यम खूप वेगळ्या पद्धतीचं असतं आणि शहरी भागातल्या समस्या ह्या वेगळ्या पद्धतीच्या असतात. त्यामुळे मागील 5 वर्षामध्ये जो आमदार साहेबांनी केलेला विकास आहे, जो आमदार साहेबांनी कर्जतकरांच्या साठी साकारलेलं जे वेगळं karjat आहे किंवा बदललेलं जे karjat आहे, या माध्यमातून तर विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक होईल, पण शिक्षणाच्या माध्यमातून सुद्धा होईल. कारण का थेट नगराध्यक्षपद किंवा नगराध्यक्षपद हे कर्जतचं प्रथम नागरिक मानलं जातं.
जर karjat शहराच्या बाबतीमध्ये किंवा कर्जतकरांना जर व्यवस्थितरित्या विकास पाहिजे असेल, जर चांगल्या पद्धतीचं व्हिजन जर पाहिजे असेल तर त्यासाठी शिक्षणाची जोड ही खूप महत्त्वाची आणि डॉक्टर स्वाती अक्षय लाड यांच्या रूपाने ती शिक्षणाचं माध्यम किंवा त्यांचं जे शिक्षण आहे हे लोकांसाठी किंवा सर्वसामान्य नागरिकांसाठी उपयुक्तच ठरणार आहे. त्यामुळे शिक्षण हे खूप महत्त्वाचं आहेच, पण शिक्षणाबरोबर अनुभवही महत्त्वाचा आहे. आणि त्यांच्या पाठीशी त्यांचे सासरे माजी आमदार सुरेशभाऊ लाड आणि आत्ता जे महायुतीचं नेतृत्व karjat खालापूरमध्ये जे करतायत ते महेंद्र शेठ थोरवे, या दोघांचाही अनुभव त्यांच्यासाठी कामाशी येणार आहे. त्यामुळे अनुभव आणि शिक्षण या दोघांची सांगड ही स्वाती लाड यांच्याकडे आहे, हे 100% खरं आहे.
दादा, आपण बघतोय राष्ट्रवादीची कालच सभा झाली, सुनील तटकरे साहेब असतील, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, यांनी सुद्धा या ठिकाणी कार्यकर्त्यांना संबोधित केलं. जिल्हाध्यक्षांनी सुद्धा कार्यकर्त्यांना त्यांच्या पद्धतीने काही प्रचार करताना दिसले. एकीकडे आक्रमक असलेली परिवर्तन विकास आघाडी आणि दुसरीकडे शांत असलेली mahayuti. मग शिवसैनिक एवढे आरोप होतात तरी शांत का? शिवसैनिकांकडून महायुतीच्या माध्यमातून विरोधकांना जशास तसं उत्तर आता देता येणार आहे किंवा बघायला मिळणार आहे असं काही राजकीय वातावरण काय वाटतंय?
कदाचित महायुतीच्या माध्यमातून उद्या ज्या प्रचारसभा आयोजित केले आणि या प्रचारसभेला भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब येथे उपस्थित राहणार आहेत आणि त्यांच्यासमवेत दोन्ही आमदार म्हणजे प्रशांतजी ठाकूर आणि आमदार महेंद्र शेठ थोरवे या प्रचारसभेमध्ये जशाच तसं उत्तर कदाचित या व्यासपीठावरून उद्या मिळेलच या तीनही नेत्यांकडून. पण मी आवर्जून तुम्हाला एक गोष्ट सांगतो, कर्जतकरांना अपेक्षित जो विकास आहे तो विकास गेली 5 वर्ष माध्यमातून आमदार साहेबांच्या माध्यमातून आणि माजी आमदारांच्या माध्यमातून झालेला आहे आणि या विकासाच्याच जोरावर आम्ही मतदान मागवतोय. कुठल्याही भुळतापांना सर्वसामान्य जनता कर्जतकर बळी पडणार नाही. यांनी कितीही जरी वल्गना केल्या तरी आमदार साहेबांनी जो विकास केलेला आहे, माजी आमदारांनी जो काही विकास केलेला आहे, या विकासाच्या माध्यमातूनच ही निवडणूक लढली जाईल. karjat शहरातील सर्वसामान्य नागरिकाला जो विकास पाहिजे तेही व्यक्ती करू शकतात. म्हणजे साधारणपणे सांगू शकेल की केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, भारतीय जनता पार्टीचे पंतप्रधान आहे, मोदी साहेबांच्या माध्यमातून झालेला विकास, इथे राज्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आहेत आणि कर्जतमध्ये आमदार हे शिवसेना भारतीय जनता पार्टी युतीचे आहे. त्यामुळे ह्या तिन्ही समीकरणं जर व्यवस्थित चालवायची असेल आणि कर्जतचा विकास साधायचा असेल तर ह्याच विचारांचं किंवा ह्याच पक्षाचं सरकारही सुद्धा karjat नगरपालिकेमध्ये पाहिजे. त्यामुळे कर्जतकरांमधली शहरातली जनता ही महायुतीच्याच उमेदवाराला आणि महायुतीच्या सर्वच थेटच्यापासून ते खाली उमेदवारांना निवडून देईल, ही एवढं 100% गॅरंटी मला आहे.
दादा, पुढच्या 5 वर्षात जनतेनं कौल दिला, महायुतीच्या जर उमेदवाराला नगराध्यक्ष बनण्याची संधी दिली तर त्या महायुतीचं असेल किंवा नगराध्यक्ष त्यांचं मॅडमचं असेल, एक काय विजन या कर्जतकरांसाठी आहे?
कर्जतमध्ये साधारणपणे सध्याच्या तुम्हाला सगळ्या लोकांना माहिती आहे की पाण्याची समस्या भेडसावत आहे. अनेक दिवसापासून वाढतं शहरीकरण आणि वाढती लोकसंख्या लक्षात घेतली तर आत्ता जी पाणीपुरवठा आहे ती पुरेशी पाणीपुरवठा उपयुक्त नाही किंवा पुऱ्या पुरेसा पाणी पुरवठा हा karjat शहरातील तमाम नागरिकांना होत नाही, परंतु आमदार साहेबांच्या संकल्पनेतून साकारलेली 58 कोटीची पाणी पुरवठा योजना आणि तिचं चालू असलेलं काम जवळपास 50% काम पूर्ण झाले. मग त्या पाण्याच्या सुविधेमध्ये अजून कशी प्रगती करता येईल, स्वच्छतेच्या बाबतीत चांगला कसा निर्णय घेता येईल, स्वच्छतेच्या बाबतीत एक वेगळं विजन, म्हणजे ज्या ज्या ठिकाणी कचऱ्याचं साम्राज्य आहे किंवा ज्या ज्या ठिकाणी कचरा आहे त्या त्या ठिकाणी खालती लेवलला किंवा ग्राउंड लेवलला कसं काम करता येईल, तिथल्या आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांना कसं सांगता येईल, स्वच्छता विभागाच्या अधिकाऱ्यांना कसं त्याच्यामध्ये बदल करता येईल, या संदर्भामध्ये वेगवेगळे निर्णय. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आज कर्जतकरांना अपेक्षित जे असलेलं ते क्रीडा संकुल उपलब्ध नाही. आजही लोकांना कर्जतमध्ये युवकांना क्रीडा विषयासाठी किंवा खेळासाठी बाहेर जावं लागतं. तर तीच जी काही कृषी विभागाची जी जागा आहे ती प्रशासनाकडे वर्ग करून त्या प्रशासन वर्ग केल्यानंतर त्याच्यावर आमचा क्रीडा संकुल उभारण्याचा संकल्पसुद्धा आहे. हे संकल्पनाम्यात आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये वास्तविकरित्या सांगितलेलं आहे. दुसरी गोष्ट आरोग्याची जी आहे, जे उपजिल्हा रुग्णालय सध्या परिस्थिती त्याची म्हणजे मी म्हणतील तेवढी चांगली परिस्थिती नाही, सर्वसामान्य तिथे व्यवस्थितरित्या उपचार केले जात नाही किंवा होत नाही, तर त्या माध्यमातून कसं त्याच्यामध्ये बदल करता येईल, त्याला व्यवस्थितरित्या रूपांतर कसं करता येईल, याचाही आम्ही 100% प्रयत्न या थेट नगराध्यक्षपद किंवा इतर उमेदवारांच्या माध्यमातून आम्ही भविष्यकाळामध्ये करणार आहोत, हे 100%.
नक्कीच दादा, महायुतीच्या माध्यमातून जोरदार प्रचार चालू आहे, नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. आता जनतेला एक सुशिक्षित चेहरा मिळतोय डॉक्टर स्वाती लाड यांच्या माध्यमातून. जनतेने त्यांना कौल दिला तर नक्कीच त्यांच्या विजनमधून, त्यांच्या अनुभवाच्या माध्यमातून त्या कर्जतला एक प्रामाणिक प्रयत्न कर्जतच्या विकासासाठी करतीलच. या सामान्य मतदारांना आपण काय आवाहन कराल?
मी सामान्य मतदारांना आवाहन करीन, त्यांनीसुद्धा 15 वर्ष नाही म्हटलं तरी लोकप्रतिनिधित्व हे karjat नगरपालिकेत केलं. त्या ज्या प्रभागामधून निवडून गेल्या 3 वेळा, त्या प्रभागामध्ये झालेला विकास हा आमदार साहेबांच्या माध्यमातून गेली 5 वर्ष झाला आहे. याच्या आधीच्या कालावधीमध्ये लोकप्रतिनिधी असताना त्या आता थेटच्या ज्या उमेदवार आहेत त्यांनी काय विकास केला हा जर म्हणण्याचा विचारला प्रश्न, तर विकास काय केला याच्या दाखवण्याच्या बाबतीत जर विचार केला तर तो त्यांना दाखवता येणार सुद्धा नाही आणि सांगता सुद्धा येणार नाही. पण आमदार साहेबांच्या माध्यमातून लोकप्रतिनिधी असताना आमच्या जे काही उमेदवार परिवर्तन, जे काही महायुतीचे जे उमेदवार आहेत या उमेदवारांच्या माध्यमातून सातत्याने 5 वर्ष लोकांशी संपर्क साधलेला आहे. आज ज्या लोक निवडणुकीला उभे आहेत त्यांनी अनेक वर्ष निवडणूक लढली, अनेक वर्ष लोकप्रतिनिधित्व केलं, पण स्वतःच्या वॉर्डामध्ये, स्वतःच्या प्रभागामध्ये, ज्या प्रभागामध्ये ते आत्ता उभे आहेत त्या प्रभागामध्ये गेली 5 वर्ष ढुंकून सुद्धा लोकांकडे बघितलं नाही, त्यांच्या समस्यासुद्धा जाणून घेतल्या नाही. पण याच दृष्टिकोनातून जर पाहिलं तर शिवसेना म्हणा, भारतीय जनता पार्टीचं म्हणा किंवा इतर कुठलेही जे आमचे समाविष्ट पक्षाचे जे काही आता उमेदवार आहेत त्या उमेदवारांनी सातत्याने लोकांशी संपर्क ठेवला, त्यांच्या समस्या जाणून घेतल्यात आणि त्या समस्येच्या जीवावर आणि त्याच्या निराकरणाच्या जीवावरच आम्ही मतदान मागतोय. आम्ही कुठल्याही भूलतापा देत नाही, कुठलंही खोटं आश्वासन देत नाही आणि द्यायचं सुद्धा नाही. फक्त आम्ही जे काम केलंय, जे भविष्यात आम्ही काम करणार आहोत त्याच्याच विश्वासावर आम्ही मत मागतोय आणि लोक आम्हाला 100% लोक आम्हाला प्रतिसाद देत आहेत आणि लोक महायुतीच्या उमेदवाराला 100% निवडून देतील.
नक्कीच दादा, येणाऱ्या निवडणुकांसाठी काहीच दिवस राहिलेले आहेत.
आता उद्याच रवींद्र चव्हाण साहेब स्वतः येणार आहेत, आमदार महेंद्र शेठ थोरवे असणार आहेत, प्रशांत ठाकूर असणार आहेत, यांची तोफ या ठिकाणी कडाडणार आहे. महायुतीला एक नवी ताकद मिळणार आहे, कार्यकर्त्यांना ऊर्जा मिळणार आहे. महायुतीला पुन्हा एकदा गुलाल लागण्यासाठी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद. Thank you.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.